नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याकडे काही जोड्या आलेल्या आहे. त्याच्यामध्ये पहिली जोडी आहे अमोलभाऊ ठाकरे, राहणार कामाई, तालुका जैनाथ, जिल्हा आदिलाबाद. मोठी जोडी आहे, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगत आहे. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली आहे आणि सुंदर बैल आहे दिसायला, पांढरे गावरान बैल आहे, दोन्ही बैलं सारखीच आहे दिसायला. जर ही जोडी आपल्याला घ्यायची असेल तर भाऊचा मोबाईल नंबर दिला या ठिकाणी त्र्याण्णव एक्क्याण्णव चोपन्न बावन्न अठरा या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा व्यवहार करा. मोठ्या मापाचे बैल आहे आणि सुंदर बैल आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी जोडी आपल्याकडे आलेली आहे, धामण्या रंगातली जोडी आहे. अनिल कुचनकार, गाव मोदा, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर दिला आहे भाऊचा आणि अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणचाळीस झिरो चार सदतीस हा नंबर आहे. ही जोडीसुद्धा मोठी जोडी आहे आणि धामण्या रंगामधले बैल आहे. तर बघा, कोणाला जर जोडी पसंत आली तर भाऊला कॉल करा. खाली स्क्रीनवर नंबर दिला आहे भाऊचा, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा नम व्यवहार करू शकता. याच्यानंतर मित्रांनो तिसरी जोडी आपल्याकडे चार चार दात गोरे आहे, कामाला चालू, एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगितली आहे. गाव मुकिंदपूर, अकोला, तालुका नेर. जोडी सुंदर आहे, लाल कंधारी गोरे आहे, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली आहे. तर या गोऱ्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे भाऊनं सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो तीन झिरो चार छत्तीस. कॉल करा आणि अधिक माहिती विचारून व्यवहार करू शकता आपण. त्यानंतर एक गोरा आहे मित्रांनो, धामण्या रंगाचा, अलीकडचं जे गोरं दिसते, कामाला चालू आहे, किंमत पस्तीस हजार रुपये सांगितली आहे. गाडीला, वखराला, नांगराला गोरं चालू आहे. भाऊचं गाव आहे मांडवा, मयूर पाटील, तालुका येथे दिग्रस, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर दिला या ठिकाणी, त्या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे चौथा एक बैल आलेला आहे.
खाऊ द्या. इकडे वळवा माझ्याकडे.
गाव कन्नडगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर दिला आहे भाऊचा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन पंधरा झिरो चार नंबरवर कॉल करून आपण या बैला बैलाचा व्यवहार करू शकता, मारेगाव तालुक्यातील कोणी असेल तर. आणि आजची शेवटची जोडी आहे, गोरी आहे धामण्या रंगाची, अधिक माहिती काही भेटली नाही आपल्याला. मोबाईल नंबर भेटला आहे भाऊचा ऐंशी दहा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता किंवा मग अधिक माहिती मागू शकता. तर अशा प्रकारच्या जोड्या मित्रांनो व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेल्या आहे, आपणही पाठवू शकता. फक्त एक करायचं आहे, व्हिडिओ पाठवताना मोबाईल आडवा पकडून व्हिडिओ काढायचा आहे आणि बैलाची संपूर्ण माहिती सोबत पाठवायची आहे. त्यासाठी आपला व्हॉट्सअप नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट. या नंबरवर आपल्याला ते व्हॉट्सअप करायचं आहे. ते यूट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून आपण बाकी कास्तकारापर्यंत पोहोचू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ इथं संपू.